नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आमच्या घरी गौरी कशी येते. पारंपरिक एकदम पद्धत आहे, पहिल्यापासून जशी पारंपरिक पद्धत चालत आली आहे ना, ती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता मी सध्या आले आहे आमच्या मंडळाच्या गणपतीपाशी. इथे आहे आदर्श, आयुष आणि परी. इथे दाखव ना. आणि परी.
तर आता इथे सकाळची आरती चालली आहे आणि या सगळ्यांचं काहीतरी गंभीर विषय असा चालला आहे.
सो आता मी चालले आहे माझ्या फ्रेंडच्या घरी, थोडंसं काम आहे.
आणि हा आहे आमचा मंडळाचा गणपती. तर माझ्या भावानी आणि माझ्या वडिलांनी हे असं कारंजाचं काहीतरी प्लॅनिंग केलं आहे, ते तुम्हाला आता उद्याच्या ब्लॉगमध्ये तर नक्कीच पाहायला मिळेल. खूप सुंदर असं झालं आहे हे. शेवटी तुम्ही ह्याच व्हिडिओमध्ये शेवटी पण पाहताल. म्हणजे यांचं डोकं आहे ना ते नेक्स्ट लेवलचं आहे. खूप सुंदर असं हे, म्हणजे हे सांगू शकत नाही शब्दात, इतकं छान झालं आहे. तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. बघा आता इथे आम्ही ना चौरंग बसून घेतला आहे, त्यावर आम्हाला गौराई बसवायच्या आहेत. पहिल्यांदा आम्ही चौरंग छान असं बसून घेतला, म्हणजे तो जर हल्ला नाही हल्ला ना तर मग गौराई पूर्ण पडू शकते, त्यामुळे चौरंग मेन आहे बसवणं. मग माझ्या वडिलांनी इथे त्या आतमध्ये गज वगैरे घालून आहे ना जाम असं चौरंग बसवलं आहे. आणि हे बघा तुम्ही किती सुंदर असं म्हणजे कारंजाच्या आतमध्ये मोटर वगैरे काहीतरी घातलं आहे आणि वरून असं कारंजाचं असं पाणी पडत आहे. तर हे आहे ड्रॅगन फ्रूटचं झाड आणि खूप वरतीपर्यंत गेलं आहे, त्याला छान असं फुल आलं आहे.
सो सकाळचं जेवण वगैरे सगळं झालं आहे. आता दुपार झाली आहे, 3 वाजले आहेत दुपारचे. आता आम्हाला गौरायांना साडी घालून घ्यायची आहे पहिल्यांदा. आता आम्ही गौरायांना साडी घालून घेणार आहे. आता डायरेक्ट शूट करते. गौरायांना पहिल्यांदा साडी घालून घेते. मावशीन ते कधी येतात तर त्यावर, कारण मावशी साडी आणणार येताना. आणि मग गौरी आतमध्ये घ्यायची, मग ते सगळं तुम्हाला दाखवते.
तर मावशीला त्यांना थोडासा लेट होणार होता, त्यामुळे मग इथे गौरीचे मुखवटे वगैरे मी काढत आहे. सगळे असं नीट पॅक करून ठेवावं लागतं, कारण परत मग ते डॅमेज वगैरे होऊ शकतात, कारण ते खूपच सेन्सिटिव्ह असतात, खूप नाजूक त्यांची स्किन पण असते. बघा आता इथे गौरीचे मुखवटे असे म्हणजे पहिल्यांदा आपल्याला ते असे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकावं लागतात, नंतर पेपरमध्ये आणि नंतर जो आपले कापड असतं ना त्यामध्ये ते रॅप करावं लागतात. म्हणजे खूप त्यांना खूप खूप काळजी घ्यावी लागते. वर्षभर ते तसेच राहतात आणि फक्त 2 दिवस वर्षातून येतात. मग ते ना छान एक मोमेंट असते.
तर गौरी या 3 दिवसाच्या असतात. पहिल्या दिवशी येतात, दुसऱ्या दिवशी राहतात आणि तिसऱ्या दिवशी जातात. असे 3 दिवसाच्या आमच्या गौराई असतात. म्हणजे प्रत्येकाच्याच गौराई अशा 3 दिवसाच्या असतात. तर इथे मुखवटे काढल्याच्या नंतर म्हणजे मागच्या वर्षी हे मुखवटे पाहिले आहेत आम्ही आणि त्यानंतर आत्ताच पाहत आहोत. म्हणजे एकदम असं नाही का नवीन गौराई आपल्या घरी येतात ते असंच फील होत होतं. आणि हे समोरचे दिसत आहेत ना, हे तर त्यांचे पिल्लं आहेत, म्हणजे गौरायांची बाळं. तर म्हणजे एकदम जसं नाही का एक पाहुणा खूप दिवसांनी आला घरी ना, तसंच फील होत होतं. तर इथे काका आणि मावशी पण आले होते आणि माझे पप्पाचं आणि काकाचं आणि मावशीचं असं सिरियस असं डिस्कशन चालू होतं, कारण ती आता आपल्याला मराठ्यांचा आरक्षणचा मोर्चा चालू आहे, त्यामुळे मग त्यावर सिरियस असं डिस्कशन चालू होतं. काकांचं इथं आल्या आल्या चहा करायचं चालू होतं, कारण त्यांच्या हातचा चहाची चव ही कोणालाच नाही, कोणालाच. तर इथे ना गौरी यायची सगळी तयारी झाली आहे. छान फुले पण इथे टाकली आहेत आणि पावलं पण काढली आहेत.
तिथे मला पण दाखवा. ही माझी बहीण.
तर हे आमचे काका आणि मावशी, हे काका हाय करत आहेत. तर आता गौऱ्यांना आतमध्ये घ्यायचं आहे. एकदम पारंपरिक पद्धत आहे. तुम्हाला मी ना व्हिडिओ अजिबात स्किप करणार नाही आहे किंवा मग व्हॉइस ओव्हर पण करत नाही. जसं काय असेल, काय बोलतात वगैरे ते सगळं तुम्ही ऐकू शकतात आता. आणि गौरींना ना वाजत गाजत घरामध्ये घ्यावं लागतं, त्यामुळं हे छोटे छोटे मुलं असे वाजवत आहेत. तर आमच्याकडे अशीच प्रथा आहे. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असेल. पहिल्यांदा तुळशीपासून गौऱ्या ह्या आतमध्ये येतात, म्हणजे तुळशीपाशी ते वरून अशा तुळशीपाशी येतात आणि मग तुळशीपासून त्यांना आतमध्ये घेतलं जातं. तुळशीपाशी पहिल्यांदा त्यांना हळदी कुंकू वगैरे व्हायला जातं, लावलं जातं आणि मग पाहुण्यांनी त्या आतमध्ये घ्यावं लागतात. मग मी आता मम्मीच्या इथे मी पाहुणी आहे, मावशी पाहुणी, त्यामुळे मग आम्ही दोघींनी गौऱ्या हा आतमध्ये घेतल्या. पहिल्यांदा सगळ्यांनी हळदी कुंकू लावलं, सगळ्या सुहासिनी तुळशीपाशी, आणि मग त्यांना आतमध्ये घेतलं.
आजी लेट असतात पण थेट असतात.
आमच्या आजी लेट असतात पण थेट असतात. घेणार व्हिडिओ.
आमचं छोटस छोटस.
तर आता इथे गौऱ्यांना आतमध्ये घेत आहेत वाजत गाजत.
आतमध्ये जा.
तर आता इथे गौराई आतमध्ये आले आहेत, म्हणजे गौरायांचं आगमन झालं आहे. आता आम्हाला साडी वगैरे घालून घ्यायची आहे. मम्मी इथे थोडीशी पूजा वगैरे करत आहे.
50 लईत लई 10 मग 100.
तर या मुलांनी खूप छान असं ढोल ताशा वाजवलं म्हणून मावशीने कौतुक म्हणून त्यांना थोडेसे पैसे दिले. आणि आता इथे शेजारच्या शेजारच्या सगळ्यांच्या म्हणजे वहिन्यांच्या वगैरे गौराई आतमध्ये घ्यायचं चाललं आहे. म्हणजे सगळ्या एक एक झालं की घर, एक झालं की घर, असं सगळ्यांच्या गौराई आतमध्ये घेतो. तर आता हे सगळं जमले आहे दुसऱ्या बहिणीच्या आणि तिसऱ्या, म्हणजे तीन अशा घरं शेजारी शेजारी असं आमच्या गौराया असतात तिन्ही पण घरी. तर मग दुसऱ्या बहिणीच्या घरी इथे गौराई आतमध्ये घेत आहेत. त्यांचं डेकोरेशन पहा, खूप छान केलं आहे. तर उद्या तर सगळ्यांचं डेकोरेशन दाखवून, पण या आजच्या व्हिडिओमध्ये पण कशा साडी नेसल्या वगैरे सगळं दाखवून आजच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर ह्या तिसऱ्या वहिनीच्या गौराया आहेत, आता ह्या पण आतमध्ये घेत आहेत आम्ही.
दिसताय. आवाज पहिल्यांदा वाकल्या तर. वा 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 वा.
नंदांची भाऊजांची थोडीफार मस्ती चालू होती. तर ह्या तिसऱ्या वहिनीच्या गौरायांचे डेकोरेशन बघा असे केले आहेत.
इथे भांडणं झाले आहे, पैसे भेटले तर पाया पडायचं.
माझी इज्जत नका घालू.
तो काही गो
तुला काय म्हणलं होतं?
ओ इथे
तुला काय म्हणलं होतं मी?
नाही, अष्टपुत्र सौभाग्यवती भव, लवकर पुत्र ये.
रुपाली चोपली पण रुपाली. पुत्र कशाला आता, पुत्र कशाला?
बरं पुत्री येऊ द्या पुढच्या वर्षी.
पुत्री हवी ना.
अयो.
तर सगळी मस्ती दंगा वगैरे झाली. आता आम्हाला साड्या घालून घ्यायच्या होत्या गौऱ्यांना. इथे मावशी आणि वहिनी साड्या घालायला लागल्या आहेत गौऱ्यांसाठी. आता या टायमाला मी लाईव्ह गेले होते काल, तर कालचं लाईव्ह तुम्ही पाहिलं नसेल तर नक्की पहा. त्याला खूप छान असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. आता मी आजच्या दिवशी पण लाईव्ह येणार आहे संध्याकाळी, त्यामुळे स्टे ट्यून फॉर दिस. आता इथे मी ना गौरींची बॉडी वगैरे काढत आहे, ते त्यांच्या हातामध्ये देत आहे. फक्त फक्त मी जास्त काही काम केलं नाही आज, फक्त बॉडी वगैरे गेली त्यांच्या हातामध्ये, पण एवढं दमायला झालं ना एवढ्यालाच. तर इथे गौऱ्यांना छान असं साडी घालायचं काम चालू आहे. खूप छान, म्हणजे एकदम पॉझिटिव्ह वाईब्स येतात असं हे कार्यक्रम वगैरे अशा. आणि गौऱ्या असले ना म्हणजे त्या आता घरामध्ये आले आहेत, बसले आहेत, फक्त त्यांना आता तिथे स्थानापन्न करायचं आहे, तिथे बसवायचं आहे. मग तेच चालू आहे आमचं. मग आमच्या सगळ्यांचं तेच काम चालू आहे. म्हणजे ना हा दिवस आहे ना खूप मोठा, म्हणजे दिवाळीपेक्षा पण कमी नाही, दिवाळीपेक्षा पण जास्त मोठा असा साजरा केला जातो. दिवाळीला जेवढे पदार्थ वगैरे करायला नाही लागत ना, त्याच्यापेक्षा दुप्पट ह्या टायमाला करावं लागतात. तर इथे बघा छान अशा गौरी आमच्या तयार झाल्या आहेत. त्यांना दागिने वगैरे सगळंच घातलं. इथे मी स्टॉप केलं होतं कारण मी लाईव्हला गेलते. लाईव्हला तुम्हाला एकदम डिटेलमध्ये छोटी ना छोटी गोष्ट मी तुम्हाला दाखवली आहे. आता बघा इथे ना माझं तेच चालू होतं की कसं काय दिसत आहे किंवा कुठे काय चूक आहे, कारण मावशीनी मम्मीनी छान, सॉरी मावशीनी वहिनीनी छान घातल्या होत्या, पण मी काही थोडं वेगळं वाटते का तेच पाहत होते. आणि इथे ना दुसऱ्या गौराईला पण छान असे दागिने वगैरे घालून घेतले. त्यांना गंगवान आणि गजरा असतो ना तो खोटाच होता, मग तो पण घातला. आणि इथे साक्षी म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे की ही जी ज्वेलरी वगैरे बनवते, मग तेच मावशी पाहत होते. मावशीला पण खूप जास्त सेट वगैरे आवडला, म्हणजे हँडमेड आहे ते आणि एवढं सुंदर असं तिने बनवते ना, त्यामुळे ना मावशीने पण तिच्याकडे ऑर्डर दिली आणि नथ वगैरे ती सगळं हाताने बनवते. त्यामुळे तुम्हाला पाहिजे असेल तर लास्ट व्हिडिओ चेक करा, त्यामध्ये तिचा इन्स्टा ID दिला आहे, त्याला DM करू शकतात. बघा इथे छान अशा गौऱ्या तयार झाल्या आहेत आणि खाली त्यांची पिल्लं पण तयार आहेत, त्यांना फक्त मुखवटे घालायचे आहेत, ते पण मी थोड्या वेळाने घातले आहे. बघा इथे सुंदर अशी ज्वेलरी ही आपल्याच कलेक्शनची आहे, ती मोठीवाली 1 ग्रॅमची ज्वेलरी आहे, म्हणजे 1 ग्रॅमचा जो मंगलसूत्र असतो ना मोठा ते आहे. आणि इथे ज्वेलरी वगैरे वगैरे पाहणं पण चालू होतं की अजून कोणतं घालू शकतो, अजून कोणतं घालू शकतो. म्हणजे जोपर्यंत गौऱ्या आहेत ना तोपर्यंत आपल्याला वाटतं की हां हे घालू शकतो, हे करू शकतो, ते करू शकतो. पण यावेळेस ना खूप जास्त प्लॅनिंग केली होती, म्हणजे ना आधीपासून कारंजा वगैरे करायचं प्लॅनिंग माझ्या पप्पांचं आणि भैयाचं चालू होतं, त्यामुळे ना यावेळेस ना खूप मेहनत घेतली आहे आणि व्हिडिओसाठी पण मी खूप जास्त दगदग करते. आता हा व्हिडिओ मी रात्रीच्या 12 वाजता एडिट करत आहे त्याच दिवशी, कारण उद्या म्हणजे आजच्या दिवशी तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला मिळेल म्हणून. इथे आता माझं पण थोडंसं चालू होतं, सगळं झालं आता प्रॉपर. आता इथे शेवटची आरती करून घ्यायची आहे, कारण खूप उशीर झाला होता, कारण गौऱ्यांना साडी वगैरे घालण्यात ना खूप उशीर झाला, त्यामुळे आरतीला पण उशीर झाला आज. मग आता इथे 8:30 का 9 वाजले होते बहुतेक, 9 वाजता इथे आरती चालली आहे आमची. आणि आजच्या दिवशी बघा किती स्मित हास्य आहे त्यांच्या चेहऱ्यावर. आता उद्याच्या दिवशी पण स्मित हास्य राहणार आणि परवाच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी जाणार ना त्या दिवशी त्यांचा चेहरा असं म्हणजे थोडंसं रडल्यासारखं वाटतो, ते पण तुम्हाला मी परवाच्या व्लॉगमध्ये दाखवेल.
बघा आता इथे आमच्या सगळ्यांची आरती करायची चालली आहे. अनु पण छान आरती करत होती. अनु ॲक्च्युली झोपली होती, पण तिला उठवलं आरतीसाठी आणि थोडं जेवायसाठी पण, कारण माझं लाईव्ह चालू होतं. मग तिला मी ना लाईव्ह म्हणजे 2-3 तास पाहिलंच नाही, त्यामुळे मग ती झोपून गेली. बघा इथे छान असं कारंजावरून पडत आहे, खूप सुंदर लुक तुम्हाला उद्या मी डिटेलमध्ये दाखवेन. आता बघा इकडच्या आमच्या दुसऱ्या वहिनीच्या पण गौराया छान अशा बसवल्या होत्या त्यांनी. खालच्या पायऱ्या बसवायचं त्यांचं काम चालू होतं. उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवेल की कसं काय डेकोरेशन त्यांनी केलं आहे. आणि ह्या तिसऱ्या वहिनीच्या गौऱ्या ह्या पण त्यांचं पण साड्या वगैरे नेसवायचं काम चालूच होतं. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी प्रॉपर डिटेलमध्ये सांगेल. चला मग हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. बाय.